नमस्कार मंडळी. हो का, आमचं तर फॅन कंटिन्यू चालू असतं सोडा. आणि आज असा विषय आहे की मी गेले व्हिडिओमध्ये पण एवढं ओरडले ना फेक आयडियावाल्यासाठी आणि जळणाऱ्या लोकांसाठी. मग त्यांनी जळतेत म्हणून आमच्या लाईव्हला फेक आयडिया काढून येतात, बरोबर की नाही? त्यांना सांगते मी, आमच्याकडे टाईम नाही बरं का तुमच्याकडे लक्ष द्यायला. फेक आयडीवाले, आमच्याकडे टायमिंग नाही. आम्हाला जे करायचं आहे ना आम्ही तेच करणार. आम्ही यूट्यूब चॅनलवरती लाईव्हला येणार, व्हिडिओ टाकणार, व्हिडिओ अपलोड करणार, लॉंग व्हिडिओ सोडणार. आमचं मर्जी, आम्ही करणारच. तुम्ही किती फेक आयडिया काढून आलं तरी आम्ही नाही सोडणार यूट्यूब चॅनल चालवायचं. व्हिडिओ सोड, आम्ही व्हिडिओ जसं रोज अपलोड करतो ना तसं सोडतोच, आम्ही अपलोड करतोच व्हिडिओ. तुमच्याकडे लक्ष द्यायला आम्हाला कुठं टायमिंग आहे? आम्हाला जेवायला टायमिंग भेटत नाही, तुमच्याकडे कधी आम्ही लक्ष द्यावं? जेवढा वेळ मी लाईव्ह असते ना तेवढ्या वेळामध्ये जेवढं लक्ष असतं तेवढंच असतं. बाकीच्या टायमिंगला तुमचं नाही आम्ही डोक्यात घेत. फेक आयडियावाले आलं की आमच्या लाईव्हला असं बोललं तसं बोललं, आम्ही नाही टेन्शन घेत, समजलं का? आम्हाला कुठं तेवढं टाईम आहे तुमच्याकडे लक्ष देणं एवढं? आम्ही तुमच्याकडे लक्ष देत नाही, आम्हाला टायमिंग नाही, समजलं का? मी गेल्या व्हिडिओमध्ये पण लई काही बोललं, त्याच्यावरून थोडं सुधरायला पाहिजे होतं, नाही सुधारलं. आज जे तुम्ही घडवलं ना माझ्या लाईफमध्ये, आई घाला तिकडं तुमच्या, समजलं का? फेक आयडी वाले नालायक कुत्रे. आता मी बोललं, शिव्या दिलं तर लय टोचतं सर्वांना, म्हणून शिव्या पण देऊ शकत नाही आणि माझ्या चॅनलला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. जाऊ दे, आम्ही नाही लक्ष देणार तुमच्यावरती. जे करायचं तुम्ही करा, आम्हाला जे करायचं आम्ही यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही करतो. तुम्ही किती बी आम्हाला मागं खेचायचा प्रयत्न केले तर आम्ही मागं नाही येणार, जास्त पुढंच जाणार पण मागं नाही येणार, समजलं का? आम्ही आमच्या घरच्यांचं ऐकलं नाही, तुमचं काय? तुम्हाला भिणार का आम्ही? भिणार का मी तुम्हाला? नाही भिणार, नाही भिणार. आणि तसंच मित्रांनो, तुम्हाला एक दाखवायचं आहे बरं का, श्री जानू काय केलेत कांड, केच पेन घेऊन दाखवते तुम्हाला. ए इकडे ये के, का नको म्हणतो, इकडे ये, इकडं लवकर ये. आला का? तर का तुम्हाला दाखवते त्यांना काय कांड केलं. तुम्ही म्हणत असाल ते कपडे कशाचे आहेत. आमचं रोजचं वापर करणारे कपडे आहेत. आमच्याकडे सध्याला कपाट नाही म्हणून आम्ही खुर्चीवर ठेवलेला आहे कपडे. आणि खाली बसतो, बस खाली. चल इकडे ये, इकडं ह्या साईडला ये, सरक उभार, असंच उभार उभार. हा का, हे केच पेननं काय केलंय? वहीमध्ये लिहितेत का अंगावर लिहून घेतेत केच पेन, सांगा बरं. हो का, काय हे? आणि तोंड बघायचं आहे का तुम्हाला त्याचा? का नको? दाखवते की. हो का तोंड? थांब इकडं, थांब ना. ओट ना आलाय का? काय केलं इतकं वेळ मी लाईव्ह मध्ये असले तर? हो काय हात आणि टी शर्ट तर अक्का केच पेन पेन ह्याच्यानेच लिहून गेलंय. त्याला घासून घासून धुताना ना मी घासून घासून सर्व फाटलंय कपडं. आणि चेहरा बघ ह्याचं कसं झालंय. आणि तुम्हाला अजून दाखवते बरं का त्यानं कुठं कुठं लिहून घेतलंय. ए पळू नको तू इकडं, थांब गपचिप, थांब थांब थांब. हो का ए पायावर दिसतं का तुम्हाला केच पेन लिहिलेलं? ए उठ, छान ठेव पाय, छान ठेव. हो का कुठं लिहित्यात तुम्हीच सांगा. तुम्ही म्हणता लहान लेकरं असतात त्यांना काय समजत नाही. आतापर्यंत त्यांना सांगायचं समजून रोकटोक केलं तर पुढं त्यांनी जास्तीत जास्त समजदार होतात, नाहीतर असंच कागड्यावानी सोडलं तर असंच पुढं हेच करतात. ह्यांना जास्त म्हणजे ह्यांनी डोक्यामध्ये नाही घेणार आम्ही सांगितलेलं. हो का हे पायावरती बघितलं का? जवळून बघा वाटल्यास. हो का कशाला थापतो रे, बघू त्या पायाला. हो का ह्या पायाला पण लिहून घेतलंय. ह्या माकडाचा बघून ना जानू पण तसंच करते बरं का. ह्या माकडाचं बघा, बघा ह्याचं कसं पडतंय. ह्याला अक्कल आहे का? तू कुठं कुठं लिहून घेतली का बाई? इकडे ये तुझं बघू. ये उठ, ये मारत नाही, ये उठ लवकर. बघू तू कुठं कुठं लिहून घेतली. हो का हे जानू <laughs> ही काय लिहून हातावर तर नाही लिहून घेतली. सरक रे, दाखवू दे मला. आणि पायावर लिहून घेतली बर का. सरक तू, तू सरक इथलं नालायका. तुझा बघून ती करती तसली चाळ्या. ए उठ ग, उठ, सरक तिकडं. हो का सरक तू, पाय काढ. हो का हे पण लिहून घेतली बर का. सरक, काढ पाय, काढ पाय. तुझा बघूनच केले. हो का हे पण लिहून घेतली बघा पायावरती. ह्या पायावरती नाही पण ह्या पायावरती आहे लिहिलेलं. हो का कसं हे ना सर्व चाळ्या स्त्रीचं बघून करते हे घाणेरडं काम. आणि इकडं सर्व ठेवलेत बघा, तुम्हाला दाखवते केच पेन कुठं कुठं काय काय केलेत. हो का तुम्हाला दाखवते. हा नवीन नवीन होतं बरं का, अजून ते दुकानामधलं आणलेलं पॉकेटमधलं काढलं पण नव्हतं केच पेन. आता शाळा सुरू होणार आहेत म्हणून मी जपून ठेवलं होतं. हे आणून पण लई दिवस झाले होते बरं का. हो का केच पेन सर्व सगळं खराब केल्यात. कुठं पण लिहितात पायावर, तोंडावर, हातावर, कुठं पण भिंतीवर सगळं. हो का ह्याचं टोक तर बघा कसं केल्यात, कसं घासून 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 ह्याचं टोकच मोडल्यात. सर्व केच पेन तसंच केल्यात. हो का सर्व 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 तसंच केलेत. ए का रे तोंडाची हा. आणि अजून एकदा सांगते, फेक आयडियावाले, तुम्ही किती पण माझं बिघडायचा प्रयत्न करा, पण माझं काही बिघडणार नाही, समजलं का? कारण माझ्या बाळूमामा माझं साथ आहे म्हणून सांगते तुम्हाला, माझं काही बिघडू शकत नाही. माझं बाळूमामा माझं पाठीशी आहे, समजलं का? मला काही फरक पडत नाही, माझं काही बिघडत नाही. तुम्ही जेवढं माझं बिघडायला जातो ना, तेवढं तुमचं रिटर्न बिघडणार, 100% लिहून देते तुम्हाला. कारण माझं बाळूमामा माझं साथ आहे, माझ्या पाठीशी आहे, त्याचा हात माझ्या डोक्यावर आहे, त्यांचा आशीर्वाद आहे मला. नाही काही फरक पडत ना, काही बिघडत नाही. तेवढं माझ्या घरचे बिघडायला थांबले होते तर माझं काय फरक पडला नाही, तुमच्या ह्याच्याने काय फरक पडणार आहे, समजलं का? एवढं लक्षात ठेवा, देव आहे माझ्या पाठीशी.